राज्याच्या Congrss मध्ये आता बोटावर मोजण्या इतकेच नेते शिल्लक राहिले. त्यातील एक नेता म्हणजे विधान परिषदेचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील. पश्चिम महाराष्ट्रातील एकेकाळचा बलाढ्य नेता. या नेत्याला कोल्हापूरच्या राजकारणातील किंग म्हटलं जातं. तब्बल वीस ते पंचवीस वर्ष कोल्हापूरच्या राजकारणावर पकड असलेले बंटी पाटील हे जिल्ह्याच्या राजकारणात एकाकी पडले. स्वतः बंटी पाटील यांनी हे एका कार्यक्रमात जाहीर करून टाकले. बंटी पाटील हे एकाकी का पडलेत, त्याचा कोल्हापूरच्या राजकारणावर काय परिणाम होईल, विरोधकांनी यांच्या जखमेवर मीठ चोळत काय सल्ला दिलाय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. लोकसभा जिंकण्यातही बंटी पाटलांचा सिंहाचा वाटा. बंटी पाटील हे ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील तो निवडून आलाच समजा, असं राजकीय समीकरण होतं. गेले तीन लोकसभेला हे दिसून आलं. दोन हजार चौदाला राष्ट्रवादी Congrss चे उमेदवार Dhananjay Mahadik यांना बंटी पाटील यांनी मदत केली आणि ते निवडून आले. तर दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे संजय मंडलिक यांना बंटी पाटील यांनी मदत केली, महाडिकांना पराभूत करून झटका दिला. तर दोन हजार चोवीसला मात्र ही जागा महाविकास आघाडीत Congrss ला मिळाली. येथून शाहू छत्रपती महाराज हे सहज निवडून आले. या विजयात बंटी पाटील यांचाही सिंहाचा वाटा आहे. तब्बल अनेक वर्षानंतर कोल्हापुरात Congrss चा खासदार झाला. त्यातून बंटी पाटलांची ताकद दिसून आली. कोल्हापूरच्या सर्व दहा जागा महायुतीला, बंटी पाटलांना मोठा धक्का. लोकसभा निवडणुकीत Congrss ला कोल्हापूरमध्ये मोठा झटका बसला. कोल्हापूर जिल्ह्यातील दहाच्या दहा जागा महायुतीने सहज जिंकल्या. त्यात कोल्हापुरात भाजपला पहिल्यांदाच दोन आमदार निवडून आणता आले. त्यामुळं कोल्हापूरमधून Congrss पार हद्दपार झाली. दोन हजार एकोणीसला बंटी पाटलांनी बिकट परिस्थितीत Congrss चे चार आमदार निवडून आणले. मात्र या विधानसभेला त्यांना मोठा सेटबॅक बसला. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ते ऋतुराज पाटील यांना निवडून आणू शकले नाहीत. भाजपचे अमल महाडिक येथून विजयी झाले. हा पराभव Satej Patil यांच्या जिवारी लागला. तसं पाहिलं तर Satej Patil यांची कोंडी विधानसभा निवडणुकीपासून सुरू झाली. कोल्हापूर उत्तरमधून Congrss कडून राजेश लाटकर यांना उमेदवारी मिळाली, मात्र ती रद्द झाली. त्यानंतर उत्तर मतदारसंघातून मधुरिमा राजे यांना उमेदवारी दिली. ही उमेदवारी मिळवण्यासाठी बंटी पाटील प्रयत्नशील होते. मात्र मधुरिमा राजे यांनी निवडणुकीतून अचानक माघार घेतली. त्यामुळं बंटी पाटील प्रचंड चिडले. कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांना रडूही कोसळला. हसन मुश्रीफ यांनी सतेज पाटलांची साथ सोडली. अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ आणि Satej Patil यांची गोकुळमध्ये सत्ता होती. मात्र कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदी हसन मुश्रीफ यांचा मुलगा नवीदची वर्णी लागली आहे. हसन मुश्रीफ हे महायुती बरोबर आहेत. त्यामुळं आगामी काळात हसन मुश्रीफ हे Satej Patil यांना जिल्ह्याच्या राजकारणात मदत करणार नाही. त्यामुळं आगामी जिल्हा परिषद, कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत बंटी पाटील हे एकाकी पडले आहेत.
कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून बंटी पाटील हे बिनविरोध विधान परिषदेवर गेले. ही जागा दोन वर्षांनी रिक्त होणार आहे. महायुतीची ताकद पाहता त्यांची पुन्हा विधान परिषदेवर जाण्याची वाट बिकट होणार आहे. त्यामुळंच बंटी पाटील यांनी मी एकाकी पडलोय अशी भाषा वापरली असल्याचं बोललं जात आहे. त्यात जुने मित्र हसन मुश्रीफांनी बंटी पाटलांना एक सल्ला दिलाय. तो सल्ला आहे हार न मानता लढाई करायचा. धनंजय महाडिकांनी सतेज पाटलांना डिवचलं. एकाकी पडल्याची भाषा वापरणाऱ्या बंटी पाटील यांना भाजपचे राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik यांनी डिवचलंय. तर स्वतःचं उदाहरण देण्यास ते विसरले नाहीत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला माझा घात केला. विधानसभेला अमल महाडिकांचा पराभव झाला होता. गोकुळमधील आमची सत्ता गेली होती, विधान परिषद गेली, मात्र आम्ही कधी नाराज झालो नाही. लोकांची कामं करत राहिलो, पुन्हा खासदार झालो, पण आम्ही कधी नाराज होऊन टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात Dhananjay Mahadik यांनी सतेज पाटलांना डिवचलंय. Satej Patil यांनी जिल्ह्याच्या राजकारणात एकाकी पडल्याची भाषा वापरली असली तरी जनतेच्या पाठिंब्यावर वाटचाल करणार असं ते म्हणायला विसरले नाही. Satej Patil हे राजकारणातील मुरलेले नेते आहेत. ते सहजासहजी माघार घेणार नाही, मात्र त्यांना Congrss पक्षाकडून साथ मिळाली पाहिजे. नाहीतर सतेज पाटलांसारखा नेता पक्षात घेण्यासाठी महायुतीतील पक्ष डोळा ठेवून असतीलच, एवढं मात्र नक्की. तर मंडळी, Satej Patil यांच्या कोल्हापूरमधील राजकीय ताकदीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.